शिवराज महाविद्यालयाने ग्रीन कॉलेज व क्लीन कॅम्पस स्पर्धेत जिल्ह्यात पटकावला प्रथम क्रमांक. राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड. महाविद्यालयाला सात हजार रुपये रोख रक्कम आणि प्रशस्तीपत्र प्रदान. पर्यावरण शाश्वत विकास आणि स्वच्छतेच्या उपक्रमांसाठी महाविद्यालयाची उल्लेखनीय कामगिरी. गडहिंग्लज येथील शिवराज महाविद्यालयाने ग्रीन कॉलेज व क्लीन कॅम्पस स्पर्धेत जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवत राज्यस्तरीय स्पर्धेसाठी आपली जागा निश्चित केली आहे. Kirloskar Vasundhara Eco Range, D K Shinde School of Social Work Cyber आणि लक्ष्मी फाउंडेशन गर्जन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कार्यक्रमात महाविद्यालयास प्रथम क्रमांकाचे चषक, सात हजार रुपये रोख पारितोषिक आणि प्रशस्तीपत्र प्रदान करण्यात आले. महाविद्यालयाने दोन हजार बावीस तेवीस मध्येही या स्पर्धेत जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांक आणि राज्यस्तरीय स्तरावर द्वितीय क्रमांक पटकावला होता. पर्यावरण शाश्वत विकास, आरोग्य आणि स्वच्छता या मुख्य विषयावर महाविद्यालयाने प्रभावी उपक्रम राबवत विद्यार्थ्यांमध्ये आणि समाजात जागरूकता निर्माण केली. स्पर्धेदरम्यान सौरभ भोसले, श्रुती सावंत, श्रेयस शिवुडकर, अभिषेक गावडे आणि माहीन पठाण यांनी पॉवर पॉईंट सादरीकरणाद्वारे महाविद्यालयाच्या उपक्रमांची माहिती दिली. या उल्लेखनीय यशासाठी शिवराज विद्यासंकुलाचे अध्यक्ष प्राध्यापक किसनराव कुराडे, सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे, संचालिका प्राध्यापिका बीनादेवी कुराडे आणि प्राचार्य डॉक्टर एस एम कदम यांचे महत्त्वाचे योगदान लाभले. तसेच नॅक समन्वयक प्राध्यापक किशोर अदाटे, डॉक्टर विद्या देशमुख, प्राध्यापिका तंजिला काझी आणि प्राध्यापक विश्वजित कुराडे यांनी मार्गदर्शन केले.